जगाच्या केंद्रस्थानी सध्या जेनजीची पिढी आहे. जेन झी म्हणजे झुमर्स, म्हणजे 1997 ते 2012 या कालावधीत जन्मलेली मुले मुली. ही पिढी तंत्रज्ञानाच्या युगात जन्मली आणि वाढली. Internet, mobile phone, social media याच वातावरण त्यांना लहानपणापासून मिळालं. त्यामुळे त्यांचं विचारविश्व वेगळं आहे. त्यांची गती, निर्णयक्षमता आणि कल्पकता स्तिमित करणारी आहे. अनेक देशामध्ये या पिढीने सत्तांतर घडवली, आंदोलन उभारली, नवे प्रयोग केले. त्यांच्या कामगिरीचं कौतुक होत असतानाच काही ठिकाणी त्यांची बेफिकिरी आणि दिशाहीनता यामुळे समाजाला मोठं नुकसानही झालं आहे. याच सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सप्टेंबर 2025 मधील नेपाळमधील अलीकडच्या घटनांनी याचा स्पष्ट दाखला दिला. काठमांडू आणि इतर शहरामध्ये हजारो तरुणांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. त्याचा संताप अनाठाई नव्हता, पण त्यांना योग्य दिशा देणारा कोणी नव्हता. त्यामुळे सरकारी कार्यालयावर, पायाभूत सुविधावर, सार्वजनिक संपत्तीवर हल्ले झाले. तुरुंगातून कैदी फरार झाले. काही ठिकाणी पोलिसांशी चकमकी झाल्या. परिणाम असा झाला की नेपाळचा विकास किमान 50 वर्ष मागे गेला, असे तज्ज्ञ सांगतात. काठमांडूचे महापौर बालेन शहा यांनी लोकांना शांत राहण्याचे आवाहन केले, पण तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं. नेपाळमध्ये सरकारने सोशल मीडिया माध्यमावर बंदीची घोषणा 4 सप्टेंबर 2025 रोजी केली होती. यानंतरच genz आंदोलनाचा प्रारंभ 8 सप्टेंबर 2025. या बंदीच्या विरोधात genz युवा रस्त्यावर उतरले. शांत आंदोलनातून रंग बदलून विरोध वेगाने वाढला. सरकारने 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, YouTube इत्यादी बंद करण्याचा निर्णय घेतला. यामुळे हे आंदोलन इतके पेटले की संसदेवर देखील हल्ला करण्यात आला. यामध्ये सार्वजनिक मालमत्ता नष्ट करण्यात आली. 9 सप्टेंबर 2025 संसद भवनात तोडफोड झाली. काही सरकारी इमारती जळाल्या. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेपाळचे पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांचा राजीनामा 9 सप्टेंबर 2025 रोजी समोर आला. भारतामध्येही असाच अनुभव आधी आला आहे. 2021 मध्ये एका प्रभावकाचा आव्हानावर हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरले होते. तेव्हा देखील सरकारी बस, इमारती, रस्त्यावरील मालमत्ता याची तोडफोड झाली होती. आंदोलनानंतर कोणताही ठोस निकाल निघाला नाही. हे दाखवते की फक्त राग व्यक्त करून किंवा आंदोलन करून समस्येचं समाधान मिळत नाही. दिशा, संयम आणि वैचारिक प्रगल्भता हे गुण असेल तरच समाजाला खऱ्या अर्थाने फायदा होतो. मग प्रश्न असा निर्माण होतो की जेन झी पिढीला योग्य मार्गावर ठेवण्याची जबाबदारी कोणाची? ही जबाबदारी फक्त शाळांची किंवा महाविद्यालयांची नाही. पालक, समाज, शिक्षक, राजकीय पक्ष, सामाजिक संस्था सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम करायला हवं. पालकांनी मुलांशी सतत संवाद साधायला हवा. सध्या पालक व्यस्त असतात, मुलांना वेळ देता येत नाही, असाच मानस तज्ज्ञांचा निष्कर्ष आहे. त्यामुळे मुलांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. मूल्य संस्कारांची सुरुवात घरातूनच होते. शाळा आणि शिक्षक त्या प्रक्रियेला दिशा देतात, पण संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर टाकणे योग्य नाही. जेन झी पिढी तंत्रज्ञानाची भाषा उत्तम समजते. मोबाईल, लॅपटॉप, कृत्रिम बुद्धिमत्ता, सोशल मीडिया हे त्यांचे नैसर्गिक साधन आहेत. त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधताना हेच माध्यम वापरणं गरजेचं आहे. समाज माध्यमावर अनेक प्रगल्भ आणि जबाबदार प्रभावक आहेत. त्यांनी या पिढीशी सकारात्मक संवाद साधायला हवा. केवळ राजकीय उद्देशासाठी युवकांना भडकवणारे संदेश पसरवणे टाळले पाहिजे. योग्य दिशा देणारा अभ्यासू आणि समजूतदार प्रभावक तरुणांच्या मनावर चांगला परिणाम करू शकतो. सर्वोच्च राजकीय पक्षाकडं युवक संघटना असतात. या संघटनांचा वापर निवडणुका किंवा आंदोलन यापुरता मर्यादित राहू नये. समाजातील खऱ्या समस्या सोडवण्यासाठी युवांना समाजकार्य, स्वच्छता, पर्यावरण, डिजिटल सुरक्षा, ग्रामीण विकास यासारख्या विषयात गुंतवायला हवं. त्यांना फक्त घोषणाबाजी शिकवली तर ती ऊर्जा चुकीच्या दिशेला वळू शकते. युवकांना वैचारिक प्रशिक्षण देणं, त्यांच्यात जबाबदारीची भावना निर्माण करणं हे राजकीय पक्ष आणि सामाजिक संस्थेचं कर्तव्य आहे. जेन झी पिढीची एक ताकद म्हणजे त्यांची सर्जनशीलता. ते नवीन कल्पना आणतात, प्रयोग करतात. स्टार्टअप्स, तंत्रज्ञान, कला, क्रीडा सर्वच क्षेत्रात ते चमकू शकतात. पण त्यांना मार्गदर्शन आणि योग्य संधी मिळाली पाहिजे. त्यांच्या क्षमतेचा उपयोग विकासासाठी केला तर भारताला महासत्ता बनवणे अशक्य नाही. उलट जर त्यांची ऊर्जा नाशकृतीकडे वळली तर समाजाला मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. भारत हा तरुणांचा देश आहे. लोकसंख्येतील मोठा भाग 35 वर्षाच्या आतला आहे. या संपत्तीचा उपयोग कसा होईल हे संपूर्ण समाजावर अवलंबून आहे. पालकांनी मुलांशी मोकळा संवाद साधावा, शिक्षकांनी त्यांना विचारप्रवण बनवावं, प्रभावकांनी जबाबदारीनं वागावं, राजकीय नेत्यांनी फक्त मतांसाठी नव्हे तर समाजाच्या भल्यासाठी युवकांना मार्गदर्शन करावं. सप्टेंबर 2025 मधील नेपाळच्या अनुभवाने आपल्याला धडाच मिळतो. ही तरुणांची ऊर्जा योग्य रस्त्यावर वळवली नाही तर ती विध्वंसक ठरू शकते. पण त्यांचा ऊर्जा जर रचनात्मक कामासाठी वापरली तर देशाला उंच शिखरावर नेता येऊ शकतं. म्हणूनच genz पिढीचा विचारांना दिशा देणं, त्यांना सकारात्मक मूल्य देणं, त्यांच्यासाठी चांगले आदर्श निर्माण करणं हे सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. वैचारिक समाज विकासांचा मार्ग प्रशस्त करतो. युवकांनी स्वप्ने पाहावीत, पण त्यांना पूर्ण करण्यासाठी शिस्त, संयम आणि जबाबदारीही तितकीच आवश्यक आहे. आजच्या genz पिढीला योग्य मार्गावर ठेवणे म्हणजे भविष्यातल्या मजबूत आणि प्रगत भारताचा पाया घालणं होय. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.